तर मित्रांनो रुणात आलोय आणि ही वेडी वागडी वळणं बघा कशी आहेत ती. जातोय बेणी नदीवरती, बघूया काय आहे. असं टाइमपासला जातोय, घरी बसून काय करणार. पोरांसोबत जातोय, दोघं पुढे गेलेत, दोघं मागं आहेत आणि मी आणि अजू जातोय. वळणं बघ असले ती पद्धतशीर मस्त वाटत रे, दिसतंय जबरदस्त. हा फाटक जाणार आपण इथं खाली साठवली होती, साठवली दिसते खाली तिकडं. ही बघा नदी दिसली का नदी? अजून आपल्या वरती जायचंय, नदीच्या कडेनच जाणार ना आपण. हा पण जास्त फिरून आलो तिकडे, इस्तोलीतून आला ना, मग 15 जवळ गेलो की तिथे खाली तो बेनीचा पूल आहे. इकडून आपण जरा लांबून आलो. ठीक आहे. बालू कुठं आहे? येईल काय? त्याच्या इनवीन नाही ना पुढे?
ना.
ठीक. या वातावरणात फिरायची मजा वेगळी आहे. मुंबईला फिरण्यापेक्षा आहे ना सुख आहे ना. ते वळण आहेत बघा, जागेवर वाकडा आहे, जागेवर वाकडा. बाळू बंद करून ये ना, झाला आराम आहे. चला आता डायरेक्ट गऱ्या बांधलेल्या आहेत हे बघा, <laughs> कारण ऑप्शन नव्हता काय त्याला, ह्या वाढलेला बांधलेला अँटीला. <laughs> आता इथून खाली जाऊया. अरे रोड चांगला आहे. आणि इथून बोलले ते की खाली जा, खाली मासे भेटतील, तर पुलावरती भेटणार नाहीत असे ते गाववाले बोलले. हा काय बोलतो,
बनवला वाटतं.
बनवलं नाही, चांगला बनवला. आणि खाली मैदान पण आहे का रे?
पण आतमध्ये तिकडे गेलोच नाही.
हा का ब्रेक का लावतोय? चले चल, वड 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 वड. नाही बनवला नाही वाटत. खाली जायचंय काय? खाली जायला लागणार नदी खाली जायला. हे अबो वांदर बघ
मग काय काय
खाली खाली असेल. अबो चुकला, वाडीत गेला. सावकाश झाला, सावकाश झाला, काय नाही आपल्यास.
हा मारताय धनिया आहे तो.
हो.
मस्त वाटतंय रे वातावरण, हे जबरदस्त वाटतंय. असं वाटतं की खाडीवर जातोय. दात घुसवला ना. अरे जबरदस्त. ते पोरा ये ये. हा इथंच एक वाजला आपल्याला. सावकाश सर, आपली गाडी फॉड आहे, ते टेन्शन नाही. जड गाडी टेन्शन. हे झाड वरनं दिसत होतं,
मला नाही दिसत.
मला दिसत होतं. जबरदस्त झाड वाटतंय.
कुठे यांचं स्मशान कुठे?
तर काय स्मशान समोर, चल स्मशानात. हे सर्कल सर्कल भावा. <laughs> अरे मंदिर आहे ते, एकदम जुनं आहे. थांब थांबूया, थांब. जायला चालतं का?
चालतात काय चप्पल इकडे?
नको, आपण जास्त नाही करायचं, आपल्याला माहिती नाही तर नाटकं नाही करायचं. चौकास तुला भावा. काय सो एकदम रायडिंग चाललेली आहे. मी हलत नाही, तू घाबरू नकोस.
ती वाटच आहे रे, आजूबाजू काय नाही रे.
हो वाटत आहे.
अरे पीठ बनवला बघ.
हो पीज आहे, मॅची होत वाटते इथे. मसोड्यात जाऊन फिशिंग करणार आम्ही. बालू लागला पाहायला बाय. तुझी गाडी लगेच सर हलकी आहे ना. हा ने नदीत, ने नदीत. हा बघ. अरे वा छान रे. माणसाला पण आणायला रस्ता आहे. आलेलो आहे, आलेलो आहे. कोंडीत खय आलोय काय माहिती.
मसवड्यात.
मसोडा आहे साईडला. आणि इथे जाऊन येऊया. ती बघ खाडी त्या साईडला आहे रे. अरे खाडी त्या साईडला आहे. मग असं आहेत काय रे बघू दे. तर ठीक, इथं रिटर्न चल. इथं नाही मासं भेटणार, इथं नाही मासं भेटणार. कोण पाहिजे हे इथं या बोटीवर नाही या.
नाही टाकण्यासारखे.
चला.
टाकणार रे. कोण पाहिजे असा डव?
मासं तो बघ.
कुठे
तो काय फिरतोय
कुठे फिरतोय?
तो काय समोर मा दिसलं तर आता निशुदा.
अरे पानाचं सावली आहे ती.
नाही नाही, मास असं असं वलवलं ती मास
अरे पानाची सावली आहे. अरे पानाची.
अरे तोंड धुवून ये जा. नाही खरोखर मासे याला.
अरे आदंकर सांगतोय. अरे
खरं का नाही.
मला आता समजत नाही.
मुलं बिलं असतील बघ कडेला. हे खरब्या बाबू, खरब्या बघ किती येत्या. हा बघ, हो गेली पुढे.
अरे
नाही, रात्री झुला गेलं काम, रात्री झुला काम झालं असतं नाही.
पीठ आणलं एवढूसा. माहित नाही बा आपल्या सगळं.
होय, याच्या उगत खायला कोणी जावायचा
किती दूर आलो त्या.
तर हे बघ खरब किती येत. हे पिचका आहेत रे. कुठं आलोय आपण काय माहिती बाबा. खरब मारणारच आहेत हा.
निशा काय येणार आहे की?
खवलं दिसत नाही रे.
आई गवारा.
का
मी बोललो कोण आला, आवाज चेंज झाला त्याचा.
हॅलो,
हे भरती नाही, ओव्हरटी चालू वाटते बघ, पाणी खाली गेले. अरे मुले बिले भेटतात इकडे असं म्हणतात.
केरल्यावर आहे, केरल्यावर.
नाही मित्र आहे ना माझा, तो येतो इकडं, त्याला फोन लागत नाही त्याचा.
नाही, जेवून घे.
सोड राहू दे. नो काय भेटलं नाही नदीत, टाइमपास करायला आलो. आता निघालेलो अर्धा तासान, कायच भेटत नाही. इथे टिपूर असतो वाटतं. उचल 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 घे, हे होईल.
तरी बोलतोय आम्ही तिथं मध्ये काय
तरी आम्ही बोलतोय लावड्या. दोन्ही बाबूला बोलतोय, दोन्ही साईड उंच आहे, उंच आहे कुठले तरी.
अरे अरे काय
तुम्ही पडलो ना पुढे आमच्या अगोदर.
बाबू उडी मारतो हा गवतात.
त्याच्या चपलेवर मी पाहिजे.
नाही, शेवटपर्यंत होतोय आम्ही, असंच होतो.
बघ
गाडी आपटली ना आम्ही जराशी पण.
पकडली. अरे गवतात ठेवलं धर, मी येलच.
हलगत केली, हलगत.
अरे आता एक धर तुमच्या राणी.
यावा यावा. अरे कोस आलं. हे कुठलं मंदिर आहे काय माहिती ना. पिंडी असावी आतमध्ये, प्रत्येक ठिकाणी असते. मित्रांनो आलेलो नदीवरून तिकडून, आता इसवलीत उतरलेलो आम्ही. इसवलीतून आता तुम्हाला परा काल बोललो होतो वाटतं, त्या डोंगराच्या पलीकडे इसवली. तर आता इसवलीतून आपण आपल्या सड्यावर जातोय, इसवलीच्या सड्यावरून. तर चला, अरे वाट इकडे पण जास्त जायत नाही ना, त्याच्यामुळे वाट एकदम हे झाली, गच चालले. आपल्याला इकडे सगळ्या वाटा माहिती आहेत. आता इथनं खाली ह्याच्यात उतरलो पांगलटात, पांगलटातनं गेलो बावलीत, वाली क्रॉस करून बावलीतनं गुरा घेतली आणि गेलो घरी. लवकर आलो बाबा खाली वाटतं. हे तर झाड पाऊस येणार. हे छत्री बित्री नाही नांदलेली आपण काय काय नाही, आपण डायरेक्ट हाताला होतं चाललो. बस संपली वाट, स्वच्छ वाट संपली आता गत. खाली जायचं जंगलच आहे रे.
खाली झाला गज झाला. आता जातोय बरोबर मित्रांनो, फक्त आहे ना वाट नाही सापडत. वाट आहे, बैलाने चरून चरून वाट केलेली आहे. इसवलेलं बैल तिकडं आपलं नाही. आलेलो का रे बाहेर? आलो का बाहेर? आलेलो ह्या खाली देण्याचा आलो. <laughs> हो, बैल फिरले नाही वाटत मला, या डुकरा फिरलेले वाटते.
नाही बाई.
बैल मिळा नाही, बैल जरा बारीक तरी करतील चारा. बावली दिसते काय बघ बैल. ह्या बरं आहे ना, इथनं खाली आला की रस्ता करायला पाहिजे. गाडी घेऊन आलो, गाडी घेऊन गेलो, टेन्शन नाही. आता काय खायला नाही ना साड्यावर, काय नाही काय
मी तुला काल विचारलं.
म्हणून मी आता विचार ऑफिस नाही नाही हे पण हे हे चारावर आता कुठे झाली ती फेब्रुवारीमध्ये असं वाटतं.
चारा पण हसवलं पण तुटली नाही अजून.
हसवलं पण नाही होईल, हसवलं मी तर नाही खाल्ली. दादा आणायचा होता.
पावसात कसा पडतोय तर काय पावसाळ्यात.
अरे पाऊस अजून चालू आहे, लांबी एमीची वाट ना. अरे कलमाची पेटी गेली भेंडी, बघितलं का न्यूज? ते बघ बैल दिसतंय का, तो झुजताय बघा कसं दाखवू, पांढरा पांढरा दिसतोय पांढऱ्या. हे बघा तो त्या डोंगरात जायचा आहे, त्या पांगडलात ना आपण असा फिरून असा फिरून तिथं जायचं आहे. चला जाऊया आधी. चला सोळाचं झाड आहे. बघ, हे चांगलं आहे, हे बघ चांगली आहेत. हे बघ, हे आतमध्ये पाणी असं चोकून खायचं. हे बघा पांडू वर्सेस कालू. बारके मस्ती लय आहे. हे थांबलेत काय बुवा, थांब झाल्यावर जाऊया. हे म्हणतात आपण नको. पोटा भरले आता, सुस्तावले. झाला तेवढाच. का घाबरत जात आहे पुढचा. ये वरती ये, पांडू पांडू वरनं चल. ये वरती, ये वरती.